या ठिकाणी राहुल ड्रायव्हर बुदावलेवाडीकरांनी सुंदर गाडी आणली त्याबद्दल राकेश जांधळे ओमान इथून या ठिकाणी ऑनलाईन तीनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समाज त्यांना दोनशेचं बक्षीस आहे. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आहे.
गाड्या सुटल्या, चौतीस सुटल्या मैदानातला आणि चौतीस मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये या ठिकाणी धुराळा उडायला लागला. कोण होतंय सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये बाळाचं निर्वाद वर्चस्व. होय, गाड्या सोडून येणार, या बाहेर नाही या. माग पस्तीस वळाय.
गट क्रमांक चौतीसचा निकाल, निकाल आणि निकाल. चौथीचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पलीकडे अमृतेश्वर प्रसन्न रिदांश विशाल शेठ पायगुडे डोंजे कुमारी कार्तिक आप्पा सेठ वावळ खेड शहापूर बांडेवाडी या गाडीचा एक नंबराला विजयी बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या बाळा ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. हे सुद्धा जोड या ठिकाणी गेल्या मैदानात फायनलला पात्र ठरला होता. या ठिकाणी मालकाने या ठिकाणी पैरा केला आणि आज एकत्र जोट्यात.